भारतीताई आमच्या खासदार आहे, त्यांनी आमच्यासाठी भरपूर काही केलं. त्यांचा जनसंपर्कही दांडगा आहे. ते आमच्या भेटीला सुद्धा येऊन गेलेले आहे. त्यामुळे आमचा पाठिंबा भारतीताई पवार यांनाच राहणार.
दिंडोरी लोकसभेची रणधुमाळी जोरदार सुरू असून वेगवेगळ्या विषयावर निवडणुकांचा प्रचार होतोय. यामध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये दिंडोरी मतदार संघाचा खासदार कोण पाहिजे यावर Nashik Mazha News चैनलनं जनतेच्या घेतलेल्या प्रतिक्रिया.
दिंडोरी लोकसभेची निवडणूक आहे 20 मेला. आणि यासाठी तुम्ही कोणाला मतदान करणार?
हां, बरोबर. आमचा जो कल आहे तो भारतीताई पवारांकडेच आहे. एक महिला म्हणून आणि एक स्टँडिंग राज्यमंत्री, राज्य आरोग्यमंत्री म्हणून. आणि त्यांनी आमच्यासाठी इथे निफाडचा जो 15 वर्षापासून बंद पडलेला कारखाना होता त्या जागेवरती त्यांनी ड्रायपोर्ट आणलं, जेणेकरून त्यांनी आम्हाला स्थानिक लोकांना किंवा आजूबाजूच्या लोकांना व्यवसाय भेटेल, नोकरी भेटेल. आणि इथून मागचा 5 वर्षाचा त्यांचा अनुभव आणि कोरोना काळातलं काम अतिशय उल्लेखनीय आहे भारतीताईंचं. आणि त्यांचा जनसंपर्क सर्वात महत्त्वाचा आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्याचसोबत जायला इच्छुक आहे आणि त्यांचंच काम करू असं आम्हाला वाटतंय.
परंतु शेतकऱ्यांचे तर बरेच नाराजगी त्यांच्यावर.
शेतकऱ्यांची नाराजगी आहे, कांदा प्रश्नावरती आहे, बाकीच्या पण इम्पोर्टच्या म्हणजे एक्सपोर्टच्या बाबतीत नाराजगी आहे. पण तो हा काही वैयक्तिक भारतीताई पवारांचा प्रश्न नाही, तो एका सरकारचा प्रश्न आहे, तो सरकारमध्ये असलेल्या लोकांचा प्रश्न आहे. मग त्या सर्वांचा रोष भारतीताईंवर काढण्यात काही उपयोग नाही. आणि त्या वैयक्तिक बघायला गेलं तर तो कृषी मंत्र्याचा विषय आणि ह्या राज्य आरोग्यमंत्री असल्या कारणाने पण तरीही त्यांनी ते स्वतःवरती घेऊन ते स्वतःला जबाबदार ठरवून त्यांनी काहीतरी करून तरी निर्यातबंदी उठवलेली आहे आणि कांद्याची जे काही आहे निर्यात ती चालू केलेली आहे. वैयक्तिक त्यांचा तो विषय नसताना त्या स्वतः एक पेशाने डॉक्टर आहे आणि त्या राज्याच्या आरोग्यमंत्री होता आणि त्या केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री होता, तरी त्यांनी कांदा प्रश्नावर आणि ड्रायपोर्ट सारख्या विषयावरती हात घातला त्यांनी आणि एवढा मोठा प्रोजेक्ट निफाड तालुक्याला दिला. आणि इतरही ठिकाणी जर त्यांना अजून सत्ता भेटली किंवा त्या विजयी जर झाल्या तर इतरही ठिकाणी नवनवीन प्रोजेक्ट आणतील त्या दिंडोरी मतदारसंघासाठी.
थोडक्यात म्हणजे काम चांगले भारतीताईंचं असं म्हणणं आहे.
हो, भारतीताईंचं काम चांगलं आहे. एक म्हणजे त्यांचे जे व्यक्तिमत्व आहे त्याला साजेसं काम त्यांचं आहे. आणि राहिला विषय तर कांदा निर्यात बंदीचा वगैरे हा काही त्यांचा वैयक्तिक विषय नाही आहे, तो केंद्र सरकारचा विषय आहे आणि तो केंद्र सरकारच्या कृषी खात्याचा विषय. परंतु तो यांच्यावरती तो थोपवला गेला किंवा ती नाराजगी यांच्यावर दाखवली गेली तर मला तर असं काही वाटत नाही. मी स्वतः कांदा उत्पादक शेतकरी आहे, परंतु काही गोष्टी ह्या टेक्निकली बघितल्या गेल्या पाहिजे आणि त्या टेक्निकली केल्या गेल्या पाहिजे. म्हणजे जसं की मला जर काही झालं तर मी डॉक्टरकडे जाईन, नाही की एखाद्या किराणा दुकानात जाणार. तसंच भारतीताई पवारांचं झालं, त्या आरोग्य खात्याच्या असताना सुद्धा त्यांनी कांदा प्रश्न म्हणजे कृषी खात्याचा प्रश्न हाताळला, तर त्याही बाबतीत मला वाटतं का
परंतु या दिंडोरी लोकसभेचे ते खासदार आहेत ना, म्हणून त्यांच्यावर.
हो, खासदार आहे त्या बरोबर आहे. तर खासदार आहे तर त्यांनी काहीतरी करून प्रयत्न करून कांद्याची निर्यात बंदी उठवलेली आहे आणि ते कांद्याची निर्यात चालू झालेली आहे. आता त्या इथून पुढे त्या कायम ठेवतील की नाही ठेवणार हाही शेवटी केंद्राचाच प्रश्न. पण एक व्यक्ती म्हणून आणि एक 5 वर्षाचा अनुभव म्हणून तरी मी त्यांच्यासोबतच जाईल, कारण आमच्याकडे जो ड्रायपोर्टचा जो मोठा प्रश्न त्यांनी मार्गी लावलेला आहे, 15 वर्षापासून ती कारखान्याची ती जमीन किंवा तो कारखाना धुळखात पडलेला होता, त्याच्याकडे कोणी आजी माजी कोणी बघत नव्हतं. महायुतीचे बाकीचे लोक म्हणा किंवा ताई म्हणा यांच्या प्रयत्नातून त्या जमिनीची किंवा त्या कारखान्याची काहीतरी पुनरुज्जीवित करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. येत्या 1-2 वर्षात तो चालू होईल. त्यामुळे जर ते करणार असतील, प्रयत्न करत असतील तर त्यांना एक संधी द्यायला काही हरकत नाही असं मला वाटतं.
मावशी, आता 20 मेला निवडणूक आहे दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून. तर एक तुतारी आणि कमळ या दोन निशाणी आहे. तर दोन उमेदवार आहे, एक भारतीताई पवार आणि भगरे सर. तर कोणाला निवडून देणार तुम्ही?
आम्ही भारतीताई पवार यांनाच निवडून देऊ.
याचं कारण काय?
कारण की त्या मागच्या वर्षी निवडून आल्या, त्यांनी भरपूर कामं केली आणि विशेष म्हणजे ह्या वर्षी आमच्या निफाडमध्ये जो ड्रायपोर्ट आलाय तो केवळ भारतीताईंमुळेच आलाय. त्याचा एक फायदा म्हणजे इथल्या सर्व शेतकऱ्यांना 2-3 वर्षापासून हे कोणत्याच पिकाला आमच्या भाव नाहीये. कांदा झालं, बाग झालं, सगळे शेतकरी लॉसमध्ये. आणि एक त्यांनी तो ड्रायपोर्ट इथं आणला ना, इथल्या सर्व शेतकऱ्यांना खूप आनंद झालाय.
ड्रायपोर्टमुळे शेतकऱ्यांचे प्रश्न मिटतील असं तुम्हाला वाटतं का?
हो, मिळतील ना. ताईनं जर आग्रह धरला, वेगवेगळ्या योजना जर आणल्या शेतकऱ्यांसाठी तर नक्कीच मिळतील त्यांच्या समस्या.
भारतीताई पवारच का, भास्कर भगरे का नको?
कारण की आमच्या निफाडमध्ये त्यांनी जो ड्रायपोर्ट आणला ना, त्याच्यासाठी आम्ही इच्छुक आहे का त्याच निवडून यावा असं.
गारपीटमध्ये त्यांनी खूप ते.
हा, मागे आमच्याकडे गारपीट झाली 26/11ला, तर त्यांनीच खूप हे केलं असं म्हणजे आम्हाला नुकसान भरपाई मिळवून दिली. भरपूर येऊन गेलेत, पण मग त्यांच्यामुळे आम्हाला नुकसान भरपाई नाही तर याच्या आधी पण गारपीट झाली पण कधीच आम्हाला नुकसान भरपाई नाही आली.
नुकसान भरपाई चांगली मिळाली असं तुमचं म्हणणं आहे?
चांगली म्हणजे बऱ्यापैकी भेटली. इथून मागे म्हणजे काहीच 1 रुपया सुद्धा भेटत नव्हता आम्हाला. या वेळेस निदान 2-3 रुपये तरी भेटले बा असं.
दिंडोरी लोकसभेची जी निवडणूक आहे, ही मूळ मुद्दा आपल्या लोकसभेमध्ये लोकसभेच्या कुठले प्रश्न तुम्हाला इथं महत्त्वाचे वाटतात?
नाही, इथे महत्त्वाचे प्रश्न म्हणजे आता जरी कोणी काही म्हणत असलं तर शेतीचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि शेतीचा असंतोष खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचा. परंतु तुम्हाला एक सांगतो मी, याच्यावरही राष्ट्रीय जरा समस्या, राष्ट्राची समस्या काय त्याच्यातूनच जर विचार केला तर सगळे सरकार सारखेच आहे. कोणी शेतकऱ्यांचं म्हणजे शेवटी पुरवठा आणि मागणी आणि पुरवठा याच्यावरच शेती धंदा अवलंबून आहे. त्याच्यामुळे कोणतं सरकार आलं, आता आपण हे BJP सरकार काढून काँग्रेसच्या ताब्यात दिलं म्हणून शेती धंद्याला खूपच चांगले दिवस येतील असंही समजायचं कारण नाही. शेवटी हे आपलं मरण म्हणजे आपणच याच्यात काहीतरी तोडगा काढून आणि आपणच आपल्या पद्धतीने ती शेतीचा सारासार विचार करून पीक पद्धतीमध्ये बदल करून अशा पद्धतीने आपल्याला काम केलं तरच शेती उद्योग थोडासा सावरेल. कारण या शेती उद्योगाला शासन काहीच करू शकत नाही. शासन कोणतंही येवो, शासनाची पद्धत एकच राहणार आहे. कोणाला म्हणजे पुरवठा आणि मागणीच्या दृष्टिकोनातून त्यांची पद्धत राहील. आणि तुम्ही जर शेतकऱ्यांना, शेतकरी किती मुठभर शेतकरी, 20% शेतकरी, 20% शेतकरी, 80% खाणारा आणि 20% पिकवणारा म्हटल्यावर सर सोपं आहे का? कोणावर अन्याय होणार आहे? ते 20% लोकांवर तुम्हाला सांगतो कोणतंही सरकार येवो अन्यायच होत राहणार.
विद्यमान खासदार जे आहेत भारतीताई पवार यांच्या कामाबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
अतिशय सुंदर कामं त्यांनी केलेले आहे. खूप चांगला पाठपुरावा आहे. खूप जिव्हाळ्याने ते प्रत्येक प्रश्न अतिशय जिव्हाळ्याने सोडवतात. त्याच्यात त्यांचा खूप हातखंडा आहे. आणि भगरे सरांचं सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचं काम आहे. परंतु हा प्रश्न, मूळ मुद्दा म्हणजे हा प्रश्न माझ्या मते राष्ट्रीय प्रश्नांवर, राष्ट्रीय समस्यांवरच गेला पाहिजे आणि त्याच्यातूनच मतदान झालं पाहिजे, तरच आपलं काहीतरी देशाचं भवितव्य आहे त्याच्यातच.
आमच्या निफाड तालुक्यात ड्रायपोर्टचा त्यांनी प्रकल्प राबवला, त्यामुळे आम्ही त्यांनाच मतदान करू.
त्यांच्याबद्दल तर बरीच नाराजगी आहे लोकांची.
आता मग सगळ्यांचे मत वेगळे राहतात, त्याच्यात मग प्रत्येकाचं मत थोडंच एकसारखं असू शकतं का? ज्याचं त्याचं मत जेच ते मांडू शकतं.
मग तुमचं मतदान कोणाला असेल?
करू भारती ताईंलाच. आता त्यांनी प्रकल्प आणला तसा तो चालू ठेवला तर त्यांना करू. तर कोणी सांगतं नाही बंद होईल, कोणी म्हणतं असं. मग आता विश्वास शेतकऱ्यांनी कोणावर ठेवायचा?
हजारो कोटी रुपयाचा प्रकल्प आहे, तो बंद पडेल का?
नाही पडू शकणार. त्यांनी जर सहकार्य केलं तर कसं काय बंद पडेल? त्यांनी त्याच्यात तेवढी योजना राबवल्या तर कशाला बंद पडेल? सरकार त्यांचं आहे. त्यांनी आमच्या पिकाला भाव द्यावा, कांद्याची निर्यात बंदी कायम चालू ठेवावा. कुठल्याही शेतकऱ्याचा माल हा परदेशात गेलाच पाहिजे, तो मोठा झालाच पाहिजे. आज सगळे हे नेते मंडळी सगळे हे धरले तर शेतकऱ्यांपासूनच मोठे, ते नेमके शेतकऱ्यांनाच त्रास देतात. माल निघाला का भाव नाही, सगळे हे बंद करून टाकत्या. बाहेरचे परदेशात जाणारे सीमाच नाही, ते म्हणते इकडं नाही जात तिकडं नाही जात. आम्हाला तेवढीच अपेक्षा आहे का आमचा माल परदेशात जावा, चांगल्या किमतीत विकावा.
ठीक आहे, तुमचं मतदान कोणाला आहे मग?
करू भारती ताईंलाच.